नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर पाहिलं तर आपले जे काही कृषी मंत्री साहेब आहेत त्यांच्यामार्फत जर पाहिलं तर पीक विम्यासंदर्भातील एक मोठ्या प्रमाणातील अपडेट देण्यात आलेला आहे. त्यांच्यापर्यंत तक्रारी पोहोचवलेल्या होत्या आणि त्याच्या संदर्भातील आपले जे काही कृषी मंत्री असतील शिवराजसिंह चौहान त्यांच्यामार्फत एक मोठी लगेच उच्चस्तरीय बैठक स्थापन केलेली आहे आणि सविस्तर नेमकं त्या काही ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये काय झालेलं आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकता की तुम्ही हे कृषी मंत्रालयाअंतर्गत एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. पीक विमा दाव्यांबद्दल शेतकऱ्यांच्या तक्रारी संदर्भात केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी एक कठोर पवित्रा घेतलेला आहे. ते दिल्लीत पोहोचताच एक उच्चस्तरीय बैठक घेतलेली आहे. का घेतलेली आहे तर जे काही शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना समस्या गांभीर्यानं ऐकल्या होत्या त्यांनी बैठकीमध्ये, त्याच्यासाठीच जे काही शेतकऱ्यांना त्रास देऊ नका असे सांगत कृषी मंत्री यांनी पीक विम्याच्या संदर्भात एक चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यांनी काय ऐकलं होतं, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जर पाहिलं तर 1 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, 14 रुपये असे पैसे पडलेले आहेत. शेतकऱ्यांची थट्टा सरकारकडून केली जाईल असे अनेक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना काही गोष्टी ऐकायला मिळालेल्या होत्या आणि त्याच्या संदर्भातीलच आल्यानंतर त्यांनी विमा कंपन्या असतील किंवा जे काही अधिकारी असतील त्यांना एकदम कडक निर्देश दिलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे जे काही असेल ते संपूर्ण दावे त्वरित आणि एकाच वेळी मिळायला पाहिजेत असं सांगण्यासाठी त्यांनी बैठक घेतलेली होती. 3 नोव्हेंबर 2025 म्हणजे ही आजचीच बैठक आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण त्याच्यात सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी जे काही 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, 21 रुपये हे पडणं शेतकऱ्यांसाठीची एक थट्टा आहे. शेतकरीचे जे काही मोठ्या प्रमाणामध्ये दावे निकाली काढून त्यांचे जे काही शेतकऱ्यांच्या हितासाठीचे निर्णय घेऊन त्यांच्यासाठी एक जे काही अधिकारी असतील ते चुकीचे करणारे त्यांच्यावर कठोर निर्देश, कठोर कारवाई करण्याचे निर्देशसुद्धा दिलेले आहेत आणि तात्काळ पीक विमा दावे काढून एकाच वेळी मदत द्यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. जे काही डिजिटल पद्धतीनं मुद्दा मांडलेली आहे प्रणाली, कारण की शेतकऱ्यांसाठी एक आत्मविश्वास वाढावा आणि त्यांच्यामध्ये विश्वास बसावा या पद्धतीचं जे काही डिजिटल तंत्रज्ञान काढलेलं आहे त्याची सुद्धा बैठक घ्यावी आणि त्याच्या संदर्भातील सविस्तर माहिती द्यावी असं सांगण्यात आलेलंच होतं. त्याच्यामध्ये पुढे चालून ते म्हणाले की काही राज्य आणि त्यांच्या वाट्याला अनुदानाची रक्कम उशिरा जमा करतात किंवा काही महिन्यांपासून ती थकीत ठेवण्यात आलेली आहे, हा मुद्दासुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे. परंतु ते मंत्र्यांशी बोलताना सांगितले की सर्व राज्यांशी समन्वय साधून त्यांचा वेळेवर जमा केला जावा असं सुद्धा सांगितलं जाईल. आणि त्यानंतर त्यांनी ते पुढे असे सुद्धा म्हटले की जो काही विमा दाव्यातील रक्कम वगैरे असेल ती संपूर्ण ही राज्य सरकार हे विमा वाटप करायला ढिलाई करत आहेत. त्यांना जर पाहिले तर 12% व्याज आकारण्यात यावं, ह्या राज्य जे ढिलाई करणारे राज्य आहेत त्यांच्यावर 12% व्याज आकारून त्यांना पीक विमा मिळावं शेतकऱ्यांना असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अनुदान देण्यात ढिलाई करणाऱ्या जे काही राज्य सरकारांमुळे केंद्र सरकारची बदनामी का व्हावी असा सुद्धा त्यांनी टोला मारलेला आहे. आणि असा सवाल त्यांनी उपस्थित केल्यानंतर या बैठकीमधील जे काही मंत्री असतील यांनी सिल्लोडचे जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्रातील वरिष्ठ कृषी अधिकारी आणि कंपन्यांकडूनही सूचना मागवलेल्या आहेत, जेणेकरून योजनेत आणखी सुधारणा करता येईल आणि शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाशी जोडलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या लवकरात लवकर हे पैसे विम्याचे ज्यांचे दावे निकाली असतील त्यांच्यासाठी लवकरात लवकर हे पैसे जमा झाले पाहिजेत अशा पद्धतीची ही बैठक घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीनं संपूर्ण जे काही त्यांनी कठोर निर्देश वगैरे आदेश दिलेले आहेत, तर हे लवकरात लवकर त्यांनी त्यांची तपासणी करतील आणि जे काही शेतकऱ्यांचे पीक विम्यासंदर्भातील दावे असतील ते लवकरात लवकर आणि ते एकाच वेळी काढण्याचे निर्देशसुद्धा त्यांना देण्यात आलेले आहे. तर हे अशा पद्धतीचं अपडेट आहे की लवकरात लवकर जे काही विमा संदर्भातील अपडेट असेल, दावा असतील, कुणाचे कुणाच्या तक्रारी असतील तर ते लवकरच निकाली लागून खात्यावरती पैसे जमा होण्यासाठी आता विलंब लागणार नाही. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्याचा अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.